स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच एकवीस मार्चच्या भागात नंदिनी आणि पार्थ एकमेकांशी बोलत असतात. माझी मधल्यामध्ये घुसमट होते, जीवा सिच्युएशन सोडून निघून जातो, काव्या चिडचिड करतात आणि तुम्ही सगळं शांतपणे सहन करता, मला कसं रिॲक्ट करावं हेच कळत नाही असं पार्थ म्हणतो. तेव्हा आपण धाकटे आहोत, ते लहान आहेत, आपल्याला समजून घ्यावं लागेल असं नंदिनी म्हणते. तितक्यात काव्या खोलीत येते आणि पार्थ नंदिनीला एकत्र बघून शॉक होते. तिच्या मागोमाग रम्या आणि मंजू सुद्धा खोलीमध्ये येतात आणि तिघांच्या जखमेवर मीठ चोळत असतात. नंदिनीला ती पार्थच्या खोलीत कशी आली हे विचारते. तेव्हा नंदिनी दारावर जीवा आणि नंदिनी असं लिहिलं होतं म्हणून मी आत आले असं ती म्हणते. तर रम्या तिला दारावर नेऊन तिने बदललेलं पोस्टर दाखवते. जीवा तुझी खोलीत वाट बघतोय, आज तुमची पहिली रात्र आहे, पार्थ आणि काव्याला सुद्धा थोडा एकांत मिळू दे असं म्हणत रम्या त्यांच्या जखमेवर मीठ चोळते. नंदिनी खोली बाहेर येते तेव्हा पार्थ रम्या आणि मंजूवर ओरडतो आणि त्यांना हा सगळा प्रकार थांबवायला सांगतो. काव्याला खोलीत झोपायला सांगून पार्थ स्वतः बाहेर झोपतो. नंदिनी जीवाच्या खोलीत जाते तेव्हा ती रूमही सजवलेली असते. जीवा ते सगळं बघून उद्ध्वस्त करतो, पण त्याच्या वागण्याबद्दल नंतर तो नंदिनीची माफी मागतो. रम्या बाहेर उभी राहून सगळी मजा घेत असते. आपण एकमेकांना वेळ द्यायला हवा, या नात्याचं भवितव्य काय हेच कळत नाहीये, पण शांतपणे विचार करूया असं जीवा म्हणतो. या सगळ्याचा विचार करून पार्थ एकट्यात वेळ घालवण्यासाठी कार घेऊन ड्राईव्हवर जातो. तर नंदिनी काव्याचा विचार करते. आईला आधीच हार्ट अटॅक आलाय, त्यात हे सगळं समजलं तर आणखी त्रास होईल असं म्हणते. मालिकेच्या आगामी भागात वसू आत्या नंदिनीला अपमानास्पद बोलते. तुझ्या जागी जर दुसरी कोण मुलगी असती तर तिने आत्महत्या केली असती, हाय खाऊन मेली असती अशा शब्दात ती तिला बोलते. तेव्हा काव्याचा तीळपापड होतो आणि तुमच्या मुलीच्या बाबतीत जर हे घडलं असतं तर तिलाही जीव द्यायला सांगितलं असतात का असं विचारते. या सगळ्यामुळे नंदिनीचं मन दुखावतं. मालिकेत पुढे काय घडणार, पार्थ आणि जीवा यावर काय स्टँड घेणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहवर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.